जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीमधील लोटस पार्क नजीकच्या रोडवर गणेश रमेश पाटील, वय वर्ष 21, राहणार आगार कुरुंदवाड, सध्या कोरोची यांच्यावर कोयत्याने वार करून खून करणाऱ्या अभिषेक सुकुमार मस्के याला शहापूर पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी आणि मयत हे दोघे मित्र आहेत. दोघात 2 वर्षापूर्वी मौजे आगार येथे भांडण झालं होतं. त्यावरून वाद पुन्हा झाला आणि अभिषेक यांनी गणेशवर हल्ला केला. कोयत्याने मानेवर, डोक्यावर, तोंडावर जब्बर वार केलेत. यात रक्तबंबाळ गणेश खाली पडून मृत झाला. याबाबत मयतचा मामा नामदेव गणपती चव्हाण याने पोलिसात तक्रार देताना ठार मारण्याच्या हेतू ठेवूनच हल्ला केला असं म्हटलंय. पोलिसांनी आरोपी मस्के याला अटक करून 18 जूनपर्यंत पोलीस कोठडी मिळवली आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी भेट दिल्या. विशेष म्हणजे 2 वर्षापूर्वीच्या भांडणाबद्दल समझोता झाला होता. त्याचा राग अजूनही धुमसत ठेवून खून केला. जखमी स्थितीत उपचारासाठी दवाखान्यात नेलं होतं, पण त्याचा उपयोग झाला नाही. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करतायत. आपणास सत्यमुखच्या वतीने आनंदाने कळवण्यात येत आहे की आपल्यापैकी कोणीही संपादक यांना बातमी, फोटो, व्हिडिओ 93223511 या नंबरवर पाठवू शकता. ती बातमी मोफत प्रसिद्ध केली जाईल. सत्यमुख चॅनलचा संपूर्ण खर्च संपादक स्वतः करतात. कोणाकडूनही जाहिरात किंवा कोणत्या मार्गाने पैसे घेतले जात नाहीत. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठेंगणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.